25 जुलै 2025 रोजीच्या चालू घडामोडींचा समावेश असलेले 10 महत्त्वाचे सामान्य ज्ञान प्रश्न, स्पष्टीकरणासह उत्तर. पोलीस भरती, तलाठी व इतर स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 1. 2025चा ICC Cricketer of the Year पुरस्कार कोणाला मिळाला आहे? 2025मध्ये शुभमन गिलने उत्कृष्ट कामगिरी करत अनेक शतके झळकावली. त्यामुळे आयसीसीने त्याला क्रिकेटर ऑफ the year म्हणून गौरवले. उत्तर आहे ए, शुभमन गिल. प्रश्न 2. मिशन नारी सन्मान योजना कोणासाठी आहे? उत्तर आहे डी, महिलांसाठी मोफत सॅनिटरी नॅपकिन. महिलांच्या आरोग्याची काळजी घेत केंद्र सरकारने मोफत सॅनिटरी नॅपकिन योजना सुरू केली आहे. प्रश्न 3. भारतातील पहिलं क्वांटम डेटा सेंटर कोठे सुरू झालं? उत्तर आहे बी, हैदराबाद. हैदराबादमध्ये भारताने पहिलं क्वांटम डेटा सेंटर सुरू करून डेटा सुरक्षा व संप्रेषणात क्रांती घडवून आणली आहे. प्रश्न 4. AI facial boarding प्रणाली कोणत्या विमानतळावर लागू झाली आहे? उत्तर आहे ए, दिल्ली. प्रवाशांना ओळखण्याच्या आधुनिक प्रणालीचा वापर करत दिल्ली विमानतळाने AI आधारित फेशियल बोर्डिंग सुरू केले आहे. प्रश्न 5. Best Research University in Asia पुरस्कार 2025मध्ये कोणाला मिळाला? उत्तर आहे ए, IISc Bangalore. संशोधन व नाविन्यतेसाठी प्रसिद्ध असलेली IISc Bangalore ही संस्था आशियात प्रथम क्रमांकावर आली आहे. प्रश्न 6. डायमंड लीग स्पर्धा 2025मध्ये कोणी जिंकली? उत्तर आहे डी, मुरली श्रीशंकर. लांब उडीत भारताचे मुरली श्रीशंकर यांनी डायमंड लीगमध्ये ऐतिहासिक विजय मिळवला आहे. प्रश्न 7. राष्ट्रीय रोबोटिक्स मिशन कोणत्या मंत्रालयाअंतर्गत आहे? उत्तर आहे ए, विज्ञान आणि तंत्रज्ञान. रोबोटिक्स संशोधनास चालना देण्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने हा मिशन सुरू केला आहे. प्रश्न 8. युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज यादीत नव्याने कोणता वारसा समाविष्ट झाला? उत्तर आहे डी, कन्याकुमारीचा विवेकानंद स्मारक. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वामुळे विवेकानंद स्मारकाचा युनेस्को यादीत समावेश झाला आहे. प्रश्न 9. IMFनुसार भारताचा 2025मधील GDP विकास दर किती आहे? उत्तर आहे सी, 7.2%. IMFने भारताची अर्थव्यवस्था स्थिर मानत 7.2% GDP projection दिले आहे. प्रश्न 10. भारताने नुकताच कोणत्या देशाशी सायबर डिफेन्स पॅक्ट साईन केला आहे? उत्तर आहे सी, इस्रायल. सायबर हल्ल्यांपासून संरक्षणासाठी भारताने इस्रायलसोबत सायबर डिफेन्स करार केला आहे.